अशोक दादांच्या आठवणींनी ग्रामस्थांच्या डोळ्यांत तरले आठवणींचे अश्रू. निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रचाराची धावपळ, आवाज, जल्लोष यांच्या गडबडीतील काल एक क्षण असा आला की संपूर्ण परिसर शांत झाला. जणू सभाभर एक अदृश्य हात फिरला आणि लोकांच्या डोळ्यांत पाणी दाटून आले. त्या क्षणाचे कारण म्हणजे स्वर्गीय माजी आमदार अशोकदादा साबळे हे होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या प्रचारसभांमध्ये ग्रामस्थ त्यांच्या पिताश्रींच्या आठवणींनी एवढे भावूक झाले की वातावरण काही काळ अश्रूंनी भारलेले वाटत होते. दादा नसले तरी त्यांच्या स्पर्शाची ऊब आजही आमच्या जीवनात आहे. गांगवलीतील एका ज्येष्ठ नागरिकाने थरथरत्या आवाजात हे वाक्य उच्चारताच क्षणभर सभेत पसरलेली शांतता बोलकी बनली. चाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवाकाळात अनेक दादांनी केलेली रस्ते, शाळा, पाणीपुरवठा, साकवे, विहिरी ही सारी कामे फक्त विकास नव्हती, ती होती माणसांच्या जीवनात आशा पेरणारी बीजे. एकोणीसशे सत्तरपासूनचा त्यांचा प्रवास म्हणजे एका लोकनेत्याचा नव्हे, तर एका स्नेही बापाचा, एका मार्गदर्शकाचा, माणसांवर जीव ओवाळणाऱ्या सेवकाचा प्रवाह आहे. रात्र असो की पहाट, अपघात झाल्याची बातमी आली की दादा स्वतः जात. जखमींचा हात धरून त्यांना रुग्णालयात पोहोचवत. एखाद्या गरीब घरातील मुलाच्या शिक्षणासाठी पैसे लागले की दादा स्वतः दारात उभे राहत. या सगळ्या आठवणी सभेत उपस्थित असलेल्या प्रत्येक ग्रामस्थाच्या मनात खोलवर दाटून उठल्या. असेन मी, नसेन मी, कार्यकर्तृत्वातून दिसेन मी, ही त्यांची शिकवण ग्रामस्थांनी आजही स्मरणात ठेवली आहे. निजामपूर, पळसगाव, रोही, होडगाव, करंबेळी, जोर, खर्डी अशा प्रत्येक ठिकाणी सभांमध्ये अशोकदादांच्या कार्याचा उल्लेख होताच लोकांच्या ओठांवर एकच प्रतिक्रिया उमटत होती, अशा माणसाचा जन्म दरवेळी होत नाही. फक्त अशोकदादांचेच नव्हे, तर खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी केलेल्या विकासकामांची एक अखंड परंपरा लोक आजही जतन करून ठेवतात. त्या परंपरेचा वारसा म्हणून ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या प्रचाराला लोकांचा उत्स्फूर्त आणि भावनिक प्रतिसाद मिळत आहे. एका सभेअखेरीस गावकऱ्यांनी एकच वाक्य उच्चारलं, दादांच्या कामांनी आमचं आयुष्य उजळलं. आणि तो उजेड आजही फिकट झालेला नाही. आठवणींचा ओलसर स्पर्श, डोळ्यांतल्या कृतज्ञतेची चमक आणि दादांच्या कार्याच्या सुवासाने भरलेला हा भावूक क्षण निजामपूर मतदारसंघातील या निवडणुकीला लोकभावनेचा एक वेगळाच, हृदयाला भिडणारा अर्थ देऊन जात आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.